सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता प्रधानमंत्री Pik Vima योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस हंगामातील एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयाची नुकसान भरपाई बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. या निर्णयामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस हजार शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार असून सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांची लोकसभा अधिवेशन दरम्यान भेट घेऊन त्यांना सविस्तर निवेदन दिले होते. तसेच पीक विमा कंपन्याच्या अधिकाऱ्यासोबत बैठक घेऊन सातत्याने पाठपुरावा केला असल्याचं, या पाठपुराव्याला यश आल्याचं मंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांचा थेट लाभ आता शेतकऱ्यांना मिळत असून नुकसान भरपाईची रक्कम खात्यात जमा होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी प्रधानमंत्री Pik Vima योजनेतून आतापर्यंत तब्बल सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाखाहून अधिक नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. यापैकी तीनशे तीस कोटी चोपन्न लाख रुपये आधीच दोन लाख अठ्ठावीस हजार सहाशे छत्तीस शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे. आता आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहणार आहोत. तर हा जो एक तपशील आहे, जिल्हा आहे बुलढाणा. प्रधानमंत्री Pik Vima योजना खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत तालुका निहाय मंजूर नुकसान भरपाई अहवाल आहे. याच्यामध्ये तालुक्याचे नावं आपण पाहून घेऊ शकता. बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, जळगाव जामोद, खामगाव, लोणार, मलकापूर, मेहकर, मातोळा, नांदुरा, समरापूर, शेगाव, सिंदखेड राजा अशा प्रकारे ही बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्याची नावं आहेत. शेतकऱ्याची संख्या दिलेली आहे. यापूर्वी वाटप नुकसान भरपाई बी दिलेली आहे. आता माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये वाटप होणारी नुकसान भरपाई ही सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. याच्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही रक्कम आता सप्टेंबरच्या आठवड्यात म्हणजे याच आठवड्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग होणार आहेत.